नमस्कार, ऑथेंटिक डिशमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. थंडीच्या थंडगार वातावरणामध्ये अगदी लहानांपासून थोरांपर्यंत जवळजवळ सगळ्यांनाच काहीतरी गरमागरम कुरकुरीत खमंग खायला खूप जास्त आवडतं. त्यामुळे आज आपण अवघ्या 10 ते 15 मिनिटात ताज्या हिरव्या मेथीचा वापर करून मस्त असे गरमागरम कुरकुरीत मेथीचे वडे बनवून तयार केलेले आहेत. तर हे वडे तुम्ही बघू शकता, अजिबात तेलकट होत नाहीत, तेल पित नाहीत, अगदी घरात उपलब्ध असलेल्या कमीत कमी साहित्यामध्ये झटपट बनवून तयार होतात. चला तर मग पटकन आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर मस्त असे कुरकुरीत मेथीचे वडे बनवण्यासाठी इथे मी मेथीच्या कोवळ्या काड्या आणि पानं निवडून घेतली. त्यानंतर मेथीला स्वच्छ धुवून कोरडी करून अशा पद्धतीने बारीक चिरून घेतलेली आहे. तर वाटीने मोजली तर ही 3 वाट्या इतकी मेथी आहे. आता मेथी आपण बारीक चिरून घेतली आहे. यानंतर इथे बघा मी 1 वाटी पोहे घेतलेले आहेत. आपले कांदे पोह्याचे जे पोहे असतात तेच पोहे इथे मी घेतलेले आहेत. तर ज्या वाटीने मोजून मी मेथी घेतली त्याच वाटीने मोजून इथे मी पोहे देखील घेतलेले आहेत. आता या पोह्यांना आपल्याला 2 ते 3 वेळा चांगलं धुवून घ्यायचं आहे. तर हे बघा, पोहे व्यवस्थित धुवून घेतले की यामध्ये थोडंसं आपल्याला पाण्याचा हपका मारायचा आहे, म्हणजे मग पोहे आपले व्यवस्थित भिजतील. तर आता या पोह्यांवरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि एक 5 ते 10 मिनिटं पोहे असेच आपल्याला भिजत ठेवायचे आहेत. पोहे भिजतायत तोपर्यंत वड्यांसाठी एक वाटण तयार करून घेऊ. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायच्या 4 हिरव्या मिरच्या, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा धने घ्यायचे, त्याचबरोबर अर्धा चमचा इथे आपल्याला जिरं देखील घ्यायचंय. आणि आता यामध्ये पाणी न घालताच आपल्याला हे मिक्सरवर फिरून बारीक वाटून घ्यायचंय. तर हे बघा, हे मिक्सरवर मी अशा पद्धतीने पाणी न घालताच असं जाडसर वाटण तयार करून घेतलेलं आहे. खूप जास्त बारीक याला करायचं नाही, थोडंसं दरदरीत वाटून घेतलं तरी देखील चालेल. आता वाटण तयार करून घेईस तोपर्यंत इथे आपले पोहे देखील अगदी व्यवस्थित भिजलेले आहेत. आता या पोह्यांचा आपल्याला चुरून किंवा कुस्करून छान असा लगदा तयार करून घ्यायचा आहे. असे पोहे भिजून वड्यामध्ये घातले की म्हणजे मग वडे छान असे कुरकुरीत होतात. आता तुमच्याकडे जर पोहे नसतील किंवा पोहे घालायचे नसतील तर याऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ घातलं तरी देखील चालेल. तर हे बघा, पोहे अगदी व्यवस्थित भिजलेले असल्यामुळे पटकन याचा लगदा बनून तयार झालेला आहे. आता वड्यांसाठी पीठ तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी एका मिक्सिंग बाउलमध्ये ही बारीक चिरून घेतलेली मेथी काढून घ्यायची आहे. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला घालायचा आहे एक मध्यम आकाराचा उभा लांबट पातळ चिरून घेतलेला कांदा. तर कांद्याच्या पाकळ्या अशा मोकळ्या सुटसुटीत करून घ्यायच्या. आता यानंतर आपण पोह्यांचा जो लगदा तयार करून घेतलेला आहे तो यामध्ये घालायचा आहे. 2 चमचे तीळ घालायचे, पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट घालायचा आहे, 2 चिमूटभर आपल्याला यामध्ये हिंग घालायचा आहे.
त्याचबरोबर आपण हे जे वाटण तयार करून घेतलेलं होतं ते आपल्याला यामध्ये घालून घ्यायचंय. यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं. एक वाटी इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर ज्या वाटीने मोजून मी मेथी आणि पोहे घेतले होते त्याच वाटीने मोजून इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतलंय. एक चमचाभर आपल्याला यामध्ये तेल घालायचंय, म्हणजे मग आपले वडे छान खुसखुशीत होतील. आता हे सगळं साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून याचा व्यवस्थित घट्टसर असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. यामध्ये पाणी न घालताच आपण हे छान असं मळून घेणार आहोत. मेथीमध्ये आणि कांद्यामध्ये पाण्याचा अंश असल्यामुळे यामध्ये वरून जास्तीचं पाणी घालण्याची गरज लागत नाही. तर हे बघा, पाणी न घालताच याचा मी छान असा घट्टसर गोळा मळून घेतलेला आहे. तर हे पीठ तुम्हाला थोडंसं सैलसर वाटत असेल तर यामध्ये तुम्ही थोडंसं तांदळाचं पीठ किंवा बेसन पीठ ॲड करू शकता, किंवा हे खूप जास्त घट्टसर तुम्हाला वाटत असेल तर यावरती थोडासा पाण्याचा हपका देखील मारू शकता. तर अशा पद्धतीने आपलं हे वड्यांसाठी पीठ बनवून तयार झालंय. आता याचे आपण वडे बनवायला घेऊ. तर या मिश्रणापैकी थोडं थोडं मिश्रण घ्यायचं आहे, त्याचा असा गोलाकार गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मग याला वड्यांचा चपटा असा आकार द्यायचा आहे. तर बघा, वड्यांप्रमाणे याला मी चपटा असा आकार देऊन याच्या ज्या कडा आहेत त्या एकसारख्या करून घेते. तर बघा, खूप जास्त जाड किंवा अगदीच पातळ असा नाही, तर थोडासा मध्यम जाडीचा असा हा वडा आपल्याला हातावर थापून घ्यायचा आहे. वडे बनवत असताना खूप जास्त जाड बनवू नका, नाहीतर तळल्यानंतर ते आतमध्ये कच्चे राहतात आणि वर वर फक्त तळले जातात. तर हे बघा, इथे मी एक वडा तयार करून घेतलाय. आता आणखीन एक वडा तुम्हाला मी अशाच पद्धतीने बनवून दाखवते. तर हे मेथीचे कुरकुरीत असे वडे बनवायला खूप सोपे आहेत. अवघ्या 10 ते 15 मिनिटात बनवून तयार होतात. खूप जास्त याला वेळ लागत नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पौष्टिकही आहेत. तर हे बघा, इथे मी सगळे वडे छान असे बनवून घेतलेले आहेत. आता या वड्यांना आपल्याला तळून घ्यायचं आहे. तर वडे तळण्याकरता इथे मी अगोदरच कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल चांगलं गरम झालं की गॅस मध्यम करायचा आणि मध्यम गॅसवरती आपल्याला वडे छान असे कुरकुरीत होईस तोपर्यंत तळून घ्यायचे आहेत. तर वडे तळत असताना गॅस कुठेही मोठा करू नका, कारण गॅस मोठा केला तर वडे वरच्यावर तळले जातात आणि आतमध्ये मात्र ते तसेच कच्चे राहतात. किंवा जर का तुम्ही गॅस कमी ठेवला तर कमी गॅसवरती वडे तेल जास्त पिऊ शकतात. त्याच्यामुळे गॅस आपल्याला मध्यमच ठेवायचा आणि मध्यम गॅसवरती वडे छान असे कुरकुरीत होईस तोपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. वडे तेलामध्ये घातल्याबरोबर लगेचच याला आपल्याला उलटपालट करायची नाहीये, तर वड्यांना तेलामध्ये थोडंसं सेट होऊ द्यायचंय आणि त्यानंतरच मग आपल्याला वडे पलटवून घ्यायचे आहेत. तर हे बघा, एखाद मिनिटभर मध्यम गॅसवरती वडे तळून घेतल्यानंतर आता दुसऱ्या बाजूने तळण्याकरता वड्यांना आपल्याला पलटी करून घ्यायचंय.
दुसऱ्या बाजूने देखील वडे थोडेसे तळले गेले की मग आपल्याला वड्यांना अधूनमधून उलटपालट करत छान असे कुरकुरीत होईस तोपर्यंत आणि हलकासा तांबूस रंग येईस तोपर्यंत मध्यम गॅसवरतीच तळून घ्यायचे आहेत. तर हे बघा, जवळपास 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत आणि वड्यांना मी मस्त असं मध्यम गॅसवरती कुरकुरीत होईस तोपर्यंत तळून घेतलेलं आहे. आणि तुम्ही इथे वड्यांचा रंग बघू शकता, छान असे तांबूस रंगावरती वडे तळले गेलेले आहेत. वरच्या बाजूने मस्त असं याला क्रिस्प आलेला आहे. आता हे तळून घेतलेले वडे आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. आणि आता सारख्याच पद्धतीने आपण शिल्लक राहिलेले वडे देखील तळून घेणार आहोत. तर वडे तेलामध्ये सोडत असताना कढईच्या आपल्याला कडेने सोडायचे, म्हणजे मग तेल अंगावर उडणार नाही किंवा हातावर उडणार नाही. तर हे बघा, मस्त असे सोनेरी रंगावरती वडे छान कुरकुरीत होईस तोपर्यंत तळून घेतलेले आहेत. आणि अशा रीतीने इथे आपले सगळे वडे तळून तयार झालेले आहेत. तर हे बघा, छान असे सोनेरी रंगावरती मस्त कुरकुरीत होईस तोपर्यंत वडे तळून घेतलेले आहेत. आणि तुम्ही इथे बघू शकता वडे अजिबात तेलकट झालेले नाहीयेत. तर सध्या बाजारामध्ये मेथी खूप जास्त प्रमाणामध्ये विकायला आलेली आहे. तर हे मस्त पौष्टिक मेथीचे वडे तुम्ही देखील नक्की करून बघा. मोठेच काय तर लहान मुलं देखील हे कुरकुरीत गरमागरम मेथीचे वडे आवडीने खातील आणि मेथीची भाजी न आवडणारे सुद्धा नक्कीच हे वडे मागून मागून खातील याची मला खात्री आहे. तर हे मेथीचे कुरकुरीत वडे एकदा तुम्ही देखील नक्की करून बघा आणि रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी अजून जर का तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.